मालक, सगळं काम आवरलेलं, तेवढं पैसे दिले असं बरं झालं असतं. बरं, येतो. पायल, हे घे, पेमेंट झाले आज.
एवढंच पेमेंट?
हां.
मी याच्यामध्ये काय काय करू? घरचं राशन आणू का आईची औषधी आणू का पोरांची फीस भरू?
तर त्या कामामध्ये एवढीच पेमेंट मिळते, नाही तर मग जास्त टाइम काम करावं लागेल, मग जास्त येईल. पुढच्या वेळेस जास्त देतो तुला, यावेळेस घे धकून जरा.
अहो, हे घ्या मेडिकल, ते मी राशन घेऊन येते हा.
ए, थांब.
काय झालं?
मेडिकलला पैसे दे. मेडिकलला पैसे कुठून आले तुझ्याकडे? राशनला पैसे नव्हते.
असं मी राशन पण आणलंय, मेडिकल पण आणलंय, तुम्ही टेन्शन नका घेऊ.
अगं हा, मग कुठून आणले पैसे तू? कोणाच नाद लागू नको बरं का, रिकाम काम करून.